नमस्कार, मी राणी कासलीवाल. आपण पाहतायत ATV news. आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची तोफ ahmednagar शहरात काही वेळातच धडकणार आहे. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार आणि उत्तर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार सुजय विखे आणि सदाशिव लोखंडे या दोघांच्या प्रचारार्थ आज ahmednagar शहरात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा होणार आहे आणि या सभेसाठी तालुका, जिल्हा आणि महाराष्ट्रासह राज्यातील नागरिक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी करतायत. आपण पाहू शकतात माझ्या या बाजूला किती मोठ्या प्रमाणात नागरिक आहेत. जाणून घेणार आहोत त्यांच्याकडनं की ते कुठून आले आणि काय वाटतं त्यांना, कोण होईल नगर दक्षिणेचा खासदार. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलायत आपण?
नगरमधूनच आहे.
नगर. काय वाटतं आपल्याला, कोण होईल नगर दक्षिणेचा खासदार आणि कोणत्या मुद्द्याला घेऊन आपण मतदान करणार आहात?
सुजयदादा विखे पाटील भरघोस मताने खासदार होतील आणि विखे पाटलांना आम्ही विकासाच्या मुद्द्यावर आम्ही त्यांच्याबरोबर आहेत.
हां.
आम्ही नगर शहरात संग्राम भैया ना यांच्या पक्षातील राष्ट्रवादी अजितदादा गटातून आम्ही युतीमध्ये सुजयदादांचं काम करत आहे. तसं पाहिलं तर आपल्या नगरमध्ये उड्डाणपुलाचा मोठा प्रश्न सुजयदादांनी आणि आमचे नेते संग्राम भैया यांनी मार्गी लावलेला आहे. तसेच बायपासचा मोठा प्रश्न त्यांनी मार्गी लावलेला आहे. बायपास चांगला झालेला आहे आणि आम्ही कल्याण रोड इथले रहिवासी आहोत, अनुसया नगर कल्याण रोड.
आज पंतप्रधान नरेंद्र मोदी येत आहेत, एवढ्या मोठ्या प्रमाणात इथे सभा होतीये, काय सांगाल या सभेचा काय परिणाम होईल?
सभेचा हा चांगला परिणाम होणार आहे, कारण की जवळजवळ एक लाखाच्या वर पब्लिक इथं आहे. अजून तिथं सगळं सभा मंडप सगळं भरलेला आहे आणि सर्व पब्लिक रोडनी पण बघा तुम्ही एक दाखवा तुमच्या ह्याच्यामध्ये खूप गर्दी झालेली आहे सभेला.
तुम्हाला काय वाटतं?
नगर शहराचे <clears throat> खासदार सुजयदादा विखे होतील.
तुम्हाला काय वाटतं? तुम्ही कुठून आलेत?
आम्ही शिर्डीहून आलो.
हां, तुम्ही लोखंडे यांच्या प्रचारात इकडे आले.
डॉक्टर सुजय
हां
लोखंडे साहेब पण आणि डॉक्टर सुजयदादा विखे पण.
हां.
आणि विखे साहेबांकडे जे विकासाचं जे विजन आहे ते महाराष्ट्रामध्ये एक जे पारदर्शकपणा आणि त्यांच्याकडे बघण्याचा विखे फॅमिलीकडे लोकांचा दृष्टिकोन आणि विकास कामाला प्राधान्य, त्यातून सुजय विखे नक्कीच 2-2.5 लाखाच्या लीडच्या पुढंच निवडून येणार.
पंतप्रधान नरेंद्र मोदी आता काही वेळातच ahmednagar शहरात येत आहे, कसं पाहता तुम्ही या सभेकडे?
या सभेकडे आज कमीत कमी लाख ते 1.5 लाखाच्या पुढं आसपास पुढून पब्लिक इथं जमा आहे आणि नरेंद्र मोदी आल्यामुळे याच्या आणखीन सुजयदादा यांच्या लिडिंगमध्ये आणखीन म्हणजे भर पाडणार.
नक्कीच. तुम्हाला काय वाटतं?
माननीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील हेच या जिल्ह्याचे परत पुन्हा रिपीटेड खासदार होणार आहे. आम्ही शिर्डी येथून आलेलो आहोत. आम्ही विखे पाटलांच्या सर्व कार्यकर्ते इथे आलेले आहे, समर्थक आहोत. व विखे पाटील आता मोदी साहेब आल्यानंतर विखे पाटील हे निवडून येणार ही काळ्या दगडावरची रेष आहे. परंतु आता लीडचा विषय 2.75 लाखापेक्षा आता 3 लाख पार हा लीड सुजयदादा विखे पाटील घेणार आहेत. याबद्दल कुठल्या प्रकारची शंका बाळगण्याचं काही कारण नाही, कारण आपण इथून मागचा विकास बघता, या पंचवार्षिकचा विकास बघता, बायपासचा विषय असेल, MIDCचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, मुकणे धरणाचा विषय असेल व अंतर्गत रस्त्यांचा विषय असेल, फ्लायओव्हरचा विषय असेल, सुजयदादा विखे पाटील यांनी धडाडीने मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली किंवा त्यांची साथ मिळून त्यांनी खूप धडाडीचे निर्णय घेतले आहेत. त्यामुळे नगर जिल्हा अहिल्यानगर हे पूर्ण त्यांच्याबरोबर आहेत व 3 लाख पार हे निश्चित होणार म्हणजे होणार.
तुम्हाला काय वाटतं? तुमचा अनुभव फार मोठा आहे, तुम्ही अनेक अशा निवडणुका पाहिल्यात, चढ उतार पाहिलेत, काय वाटतं हे तेव्हाच्या निवडणुका आणि आत्ताच्या निवडणुका काय वाटतं?
सुजयदादांना चांगले कामं केल्यामुळं तेच येतील अशी आम्हाला गॅरंटी आहे आणि आम्ही त्यांच्या पहिल्यापासून कामं करतो.
पूर्वेकडील पाणी इकडं
पूर्वेकडील पाणी पार दक्षिणेकडे आणलं त्यांनी, त्यामुळे आम्हाला त्यांची गॅरंटी आहे. शेतकऱ्यांचं भलं करतात ते.
धन्यवाद. इथे मोठ्या प्रमाणात नागरिक इथे जमा झालेले आहेत आणि हे सगळे आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेसाठी इथे आलेले आहेत. दादा, तू कुठून आलाय?
शिर्डीवरून आलो.
शिर्डीवरून.
हो.
काय वाटतं तुला, आज पंतप्रधान येत आहेत, कसं पाहतो तू या सभेकडे आणि काय परिणाम होईल? नरेंद्र मोदी आता तिसऱ्यांदा अहमदनगर शहरात येत आहे, काय सांगशील?
ही सभा मुळातच मोदी साहेबांमुळे खूपच जास्त पब्लिक तर खूप येणारच, पण आमचे सुजयदादा हे येणार हे 100%. पण याच्यामध्ये आणखीन एक जनतेला प्रोत्साहन वगैरे हे सर्वच काही भेटणार.
तुम्ही शिर्डीवरून आले म्हणतात, तुमच्याकडचे उमेदवार सदाशिव लोखंडे आहे, काय सांगाल?
सदाशिव लोखंडे यांनी पण खूप चांगल्या पद्धतीचे कामं केले, यावेळेस आमचा पाठिंबा त्यांना 100%.
इथे जिल्ह्यातील नागरिक मोठ्या प्रमाणात आलेले आहेत आणि डॉक्टर सुजय विखे पाटील आणि सदाशिव लोखंडे यांच्या प्रचारार्थ आज अहमदनगर शहरात देशाचे पंतप्रधान येणार आहेत आणि त्यांच्या या सभेकडे आता सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. इथे मोठ्या प्रमाणात तरुण वर्ग देखील आहेत, अनेक नागरिक इथे आलेले आहेत. दादा, तुला काय वाटतं?
फिर एक बार मोदी सरकार, अबकी बार 400 पार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली परत एकदा त्यांना संधी देण्यात येणे.
धन्यवाद. काय वाटतं तुला, कोण होईल नगर दक्षिणेचा खासदार?
सुजय दादा विखे.
का सुजय विखेच का?
कारण नगरचा भरपूर विकास केला आहे त्यांनी, भरपूर विकास करून ते आज परत एकदा संधी द्यायची आम्हाला त्यांना.
आज देशाचे पंतप्रधान येत आहेत, आता काही वेळातच नरेंद्र मोदी येतील. काय वाटतं तुला, किती पब्लिक येईल इथं? आणि तू आता मतदान पहिल्यांदाच करतोय?
हो.
अच्छा, किती तुझ्यात उत्सुकता आहे मतदान करण्याची?
हो, माझ्यात भरपूर उत्सुकता आहे मतदान करण्याची, पण ह्यावेळेस सुजय दादांना परत एकदा चान्स देऊन आपल्याला म्हणजे मोदी साहेबांची सभा आहे आजची, या मोदी साहेबांकडे पाहून आपल्याला सुजय दादांना परत एकदा निवडून आणायचं आहे <clears throat> आणि आमचं युवा नेतृत्व म्हणून सुजय दादा विखेच बरं राहील.
मला काय वाटतं, कोण होईल नगर दक्षिणेचा खासदार?
माननीय सुजय डॉक्टर दादा सुजयदादा विखे पाटील.
का सुजय विखे पाटीलच का?
त्यांचं काम फार नगर जिल्ह्यात फार चांगलं काम आहे.
काही सांगू शकता त्यांच्या कामाबद्दल?
हो मॅडम, गेले आपल्याला त्या नरेंद्र मोदी साहेबांच्या याच्यातून मोबाईल पण देण्यात आला. त्यांच्या शाळेत शिकलो होतो, कुठल्याही प्रकारची फी नाही घेता मला 12वीपर्यंत मोफत शिक्षण दिलं त्यांनी. त्यांच्या आई जिल्हा परिषदच्या अध्यक्ष होत्यात. केव्हा आम्ही गेलो असेल तर आम्हाला अडचण विचारली असेल तर आम्ही त्यांनी निश्चित अडचण सोडवत असतात. यावेळेस जास्तीत जास्त मतांनी येतीलच ते.
कुठलचे आहे तुम्ही?
पळसखेड, संगमनेर तालुक्यात.
अच्छा, धन्यवाद. आता माझ्याबरोबर काही शेतकरी आहेत, जाणून घेऊ त्यांच्याकडनं काय आहे त्यांचा कौल. बाबा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आले आपण?
आम्ही शेवगावरून आलो.
अच्छा, शेवगावरनं.
हो, भातकुडगावचा.
हां, काय करता आपण?
आम्ही शेती करतो.
शेतकरी.
हो.
काय वाटतं तुम्हाला, कोण होईल नगर दक्षिणेचा खासदार?
खासदार आता विखे पाटीलच होणार ना. हो, चांगले आहे, त्यांचं वातावरण चांगलं आहे, काम पण चांगलं आहे.
पण अनेक शेतकरी असं म्हणतायत की कांद्याला भाव नाही, दुधाला भाव नाही, त्यामुळे ते कुठेतरी नाराज दिसत आहे.
आज पहा ना, 2000-2100 रुपये भाव आहे कांद्याला आजचा. आणि आता नाराज राहतच असतात शेतकरी. शेतकऱ्याचे काय मालाला नाही भाव मिळाला तर नाराज होतात लोक काही, पण चांगली आजची परिस्थिती चांगली आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी आता काही वेळातच नगरमध्ये येणार आहे, हे सभेचा काय परिणाम होईल?
चांगला परिणाम होईल, मतदारावर चांगला परिणाम होईल आणि चांगल्या मताने बहुमताने चांगले निवडून येतील ते.
तुम्हाला काय वाटतं काका?
खरं आहे ना, असंच होणार.
तुम्ही कुठलचे?
आम्ही एकच गावचे, हो.
शेवगावचे, भातकुडगावचे. तुम्हाला काय वाटतं बाबा?
हो, मी संगमनेरचा आहे ताई.
हां.
मी संगमनेरचा आहे. आमच्याकडं दुसरे उमेदवार आहे लोखंडे साहेब म्हणून, आणि ते सुद्धा चांगल्या मताने येतील. हो. आणि नरेंद्र मोदीच्या बाबतीमध्ये त्यांचे जे कार्यक्रम आहे फार चांगले कार्यक्रम आहे. देशाची संस्कृती जपणं, देशाचं खाणे का पे हिंदुस्थान का, गाना गाणे का पे हिंदुस्थान का, अशी संस्कृती ठेवूनच लोक शेती, संरक्षण, आरोग्य आणि शिक्षण हे सगळं बघून राहिले ते. हो, आणि हेच फार महत्त्वाचे लोकांच्या दृष्टीनं असं आहे ते. हो.
तुला काय वाटतं दादा?
कोण होईल नगर दक्षिणेचा खासदार?
सुजय विखे पाटील.
आता काही वेळातच पंतप्रधान नरेंद्र मोदी येत आहेत ahmednagar शहरात. तू कुठून आलेला आहे?
जामखेड.
जामखेड. काय वाटतं तुला, काय हवा आहे, कोण बाजी मारेल?
बाजी मारायचा विषयच नाही. सुजय विखे ही 100% येणार, म्हणजे त्यात काय विषयच नाही. हा, बाजी महाराज काय विषय?
एकच वादा,
सुजय.
धन्यवाद. नरेंद्र मोदी यांच्या सभेसाठी जिल्ह्यातील अनेक नागरिक आलेले आहेत आणि आपण आता त्यांच्याशी त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत, काय वाटतं त्यांना. दादा, कुठून आले आपण?
संगमनेरवरून.
अच्छा, तुम्ही सदाशिव लोखंडे यांच्या मतदारसंघातले आहात.
हो.
आज नरेंद्र मोदी येत आहेत, काय सांगाल?
नरेंद्र मोदी येत्या म्हणजे नरेंद्र मोदी हे कशासाठी येऊ राहिले की सुजयदादांच्या विजयासाठी आणि लोखंडे साहेबांच्या विजयासाठी. आणि त्यांनी जे काम केलं ते अगदी भरभरून काम केलेलं आहे 10 वर्षामध्ये नरेंद्र मोदींनी. आम्हा शेतकऱ्यांसाठी 2000 रुपये आणि रेशन मोफत आणि महिलांसाठी अर्ध तिकीट ही फार मोठी त्यांनी सोय केलेली आहे. आणि आम्हाला असं म्हणायचं आहे की नरेंद्र मोदी परत पंतप्रधान हो अशी आमची इच्छा आहे.
दादा, तुम्हाला काय वाटतं, तुम्ही कुठून आले?
मी कर्जत जामखेडवरून आलोय. माझं नाव ॲडव्होकेट आकाश आबासाहेब ढवळे. तर आम्ही या ठिकाणी सुजय दादांच्या विजयासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. मी पुण्याला राहतो, पण आम्हाला या ठिकाणी देशाचं नेतृत्व आज आपल्या नगरमध्ये आलेलं आहे. नगरकरांचं हे सौभाग्य आहे आणि सुजय दादा आपल्याला पुन्हा एकदा लोकसभेत पाठवायचे आहेत आणि तरुणांचे, युवकांचे, शेतकऱ्यांचे प्रश्न ही धडाडीने लोकसभेत मांडेल असं आपल्याला नेतृत्व पाहिजे. तर ते नेतृत्व आपलं लोकसभेत पाठवण्यासाठी आम्ही कर्जत जामखेडवरून या ठिकाणी आलेलो आहोत. तर विचार काय,
शेतकरी म्हणतायत की त्यांच्या दुधाला भाव नाही, कांद्याला भाव नाही, त्यामुळे ते कुठेतरी नाराज आहेत. विरोधी पक्षाचे लोक देखील म्हणतायत की आम्ही संसदेत शेतकऱ्यांबाबतीत आवाज उठवू.
या ठिकाणी विरोधकांचं कामच हे आहे की विरोध करणे, पण मोदी साहेब हे कामातून बोलतात आणि विरोधक हे तोंडाने बोलतात. हा फरक आहे काँग्रेस आणि भाजपमध्ये. आणि भाजप ही दूरदृष्टी विचार ठेवणारे भाजपमध्ये नेते आहेत. गडकरी साहेबांचं काम पहा तुम्ही, मोदी साहेबांचं काम पहा, अमितजी शाह साहेब आहेत आपले, गडकरी साहेबांचे व्हिजनरी लीडर आहेत गडकरी साहेब. आज जर तुम्ही पाहिलं, आम्ही कर्जत जामखेडमधून आलो आहोत, तर अवघ्या एका तासात आम्ही आमच्या शेजारी चापडगाववरून इथं आलेलो आहोत. पूर्ण हायवे आहे, सोलापूर नगर हायवे, एका तासात आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. जर आम्हाला इथं यायला आधी 3 तास लागत होते. जर का आमचं एखादं पेशंट जर अर्जंट इमर्जन्सी हॉस्पिटलला जर आणायचं असेल तर आम्हाला बरंच अडचणी निर्माण होत होते, रस्ता व्यवस्थित नव्हता, पण आज आम्ही 1 तासात या ठिकाणी येत आहोत.
तू आत्ता म्हणाला की तू एक ॲडव्होकेट आहे, काय वाटतं तुला, असं म्हटलं जातंय की जनशक्ती विरुद्ध धनशक्तीची ही लढाई मानली जाते?
तसं नाही, तसं नाही. हे विरोधकांनी वावड्या तयार केलेल्या आहेत. धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असं काहीच विषय नाही. सुजय विखे हे जनमतातले लीडर आहेत आणि जनसामान्यांचा त्यांना पाठिंबा आहे. आज त्यांनी जर काम नसतं केलं तर आज आमचा हायवे आहे, आमच्या इथं खासदार निधी भरपूर आमचे कामं केलेले आहे. आमच्या गावात 65 कोटीचं कृषी महाविद्यालय आणलेलं आहे जामखेड या ठिकाणी. अजून शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, आज केंद्र सरकारचे पैसे येतात, राज्य सरकारचे पैसे येतात, शेतकऱ्यांसाठी पण भरपूर केलेलं आहे. पण विरोधकांना काही मुद्दे सापडत नाहीत म्हणून काहीतरी उकरून काढायचं आणि तो मुद्दा लावून धरायचा, हे विरोधक सध्या काम करत आहेत.
तुम्ही कुठून?
पारनेर, पारनेर, पारनेर दैट निघून जा.
अच्छा, काय वाटतं आज पंतप्रधान नरेंद्र मोदी ahmednagar शहरात येत आहेत खासदार सुजय विखे यांच्या प्रचारार्थ, काय वाटतं, कसं बघता तुम्ही या सभेकडे?
नाही, नरेंद्र मोदी शहरात येणार म्हणल्यावर त्यांचं स्वागतच आहे, चांगली गोष्ट आहे, विकासाच्या दृष्टीने ही गोष्ट चांगली.
तुम्ही निलेश लंके यांच्या मतदारसंघातले आहात, काय वाटतं तुम्हाला, कोण बाजी मारेल आणि कितीचा लीड कोण घेईल?
सुजय विखे 2.5 लाख.
2.5 लाख, इतका कॉन्फिडन्स?
पारनेरमधूनच लीड आहे.
दादा, तुम्ही कुठून आले?
आम्ही श्रीरामपूरहून आलोय.
अच्छा, काय वाटतं तुम्हाला?
जो राम को लाए हम उनको लाएंगे.
हां, आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेसाठी तुम्ही इतक्या लांबून इकडे आलेले आहात.
हो, कारण हिंदुत्ववादी एकच नेता आहे असा ज्यांनी फक्त हिंदूंची भूमिका घेतली आहे आणि देशाला खरंच त्यांची गरज आहे. नाही तर हे पाकिस्तान आपल्यावर आणखी हे करतील, बॉम्बस्फोट, आतंकवादी यायचे बंद झाले. जेव्हा काँग्रेसचा काळ होता तेव्हा कायम घुसखोरी व्हायची, आता ही बंद झाली आहे आणि ही बंद ठेवायची असेल तर आपल्याला फक्त मोदी सरकारच हवी.
तुम्हाला काय वाटतं दादा?
आम्ही श्रीरामपूरहून आलो आहो. यापूर्वी आम्हाला इथं येताना आपण सांगायचो का आम्ही अहमदनगरला चाललो, आम्हाला लाज वाटायची. आता आम्ही अभिमानाने गर्वाने सांगू शकतोय की आम्ही अहिल्यानगरला चाललेलो आहे. या अहमदची निशाणी पुसायचं काम, या अहमदची निशाणी पुसायचं काम महायुतीने केलेलं आहे. त्यामुळे आम्ही नरेंद्र मोदी व राज्य सरकारच्या पाठीशी आहे. दुसऱ्यांदा सुजयदादा विखे प्रचंड बहुमताने विजय होणार आहे व पुन्हा एकदा तिसऱ्यांदा नरेंद्रभाई मोदी देशाचे पंतप्रधान होणार आहे.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
तुम्ही कुठून आले दादा?
पारनेर.
पारनेर. काय वाटतं तुम्हाला, कोण?
सुजय दादा निवडून येतील असं वाटतं. 2,85,000 मतांनी येतील. सुजय दादांचं काम आहे आमच्याकडे पारनेर तालुक्यामध्ये, भरपूर कामं केलेली आहेत आम्हाला त्यांनी. गोरगरिबांसाठी पार सगळे सायकल बिकल पार सगळे दिलेले आहेत त्यांनी.
तुम्हाला काय वाटतं बाबा?
आम्हाला पण तेच वाटतं, पारनेरचेच आम्ही एकाच गावचे आहेत. आमच्याकडे त्यांनी भरपूर कामं केलेली आहेत आणि ते निश्चित निवडून येणार.
आमदार तुमच्याच गावचे?
आमच्या गावचे आहेत, आमच्या जवळचे आहेत.
आमच्या पार जवळचे, आमच्या आमदारांचं काम नाही आमच्याकडे.
पण आमदारांचं काम नाही.
हा, काय
काय वाटतं मग आता कोणाची सरकार येईल?
मोदी सरकार येईल.
मोदीचं.
मोदी सरकार येईल.
एक तिसरी टर्म मोदी.
अच्छा, सुजय दादा.
एवढी. सुजय दादा.
सुजय दादा.
काय वाटतं तुम्हाला?
एकच वादा सुजय दादा. आणि नरेंद्रभाई मोदीने श्रीरामाचं मंदिर बांधलं, अयोध्या हिंदुत्व केली आणि 370 कलम हटवली. मोदीने रस्ते केले, मोदींना गरिबाला घरकुल दिले, महिलांना गॅस दिला, ST अर्धा तिकीट दिलं महिलांना, ज्येष्ठ नागरिकांना सुविधा दिल्या. मोदीने अजून काय करायला पाहिजे?
विरोधक तर म्हणताय की मोदी सरकारने काहीच केलं नाही.
ते चुकीचं आहे. काही थोड्याफार बाता राहिल्या असत्या ना, तो आपल्याला आपला घरपरपंच सांभाळलं. मोदीने काय काय सांभाळा, मोदीने एवढं सांभाळलं भरपूर झालं. एकच वादा सुजय दादा.
तुम्ही कुठून आले?
संगमनेर.
संगमनेर. काय वाटतं तुम्हाला आता नगर दक्षिण आणि उत्तरचं काय वाटतं?
विखे पाटील.
आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी. हा, हा, कोणाचं सरकार येईल?
एक नंबर. मोदीच.
मोदीच.
हा, एक नंबर मोदी.
धन्यवाद. तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला तेच वाटत ना, मोदी सरकार.
मोदी. पण आता विरोधक म्हणतायत की मोदी सरकारने काही कामं केली नाहीत, विखेंचं देखील काही काम नाही, ते मतदारसंघात फिरकत नाही, नागरिकांशी गाठीभेटी घेत नाही, फोनवर त्यांचा संपर्क होत नाही.
नाही, काम भरपूर झाले ना, असं कसं म्हणता येईल? काम भरपूर झाले. 2000 रुपये ते पैसे येते याच्यावर खात्यावर जमा होते. रेशनचं पुढल्या 5 वर्षाचं दिले फ्री करून, याच्या पहिले काय पाहिजे?
तुम्ही कुठलचे?
आम्ही प्रतापूर सोसायटीचे चेअरमन आहे. Pratappur society chairman, Sangamner. Sangamner. हा.
तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला फिर एक बार मोदी सरकार पाहिजे. गोरगरिबांसाठी, म्हाताऱ्या माणसांसाठी आज 2000 रुपये भेटतात व आदिवासी कंच्याही भागात राशन मुक्तता आहे. आणि निळवंडे धरण अकोला तालुका वैभवराव पिचड यांच्या निळुंड्या धरणाचं काम जे बाकी होतं ते पण त्या कालावधात पाटबंधारे म्हणजे पाट चालू झाले आणि चांगल्या पद्धतीने तालुक्याचा विकास केला. असं भारतीय जनता पार्टी अकोले हे आम्ही अकोल्याचे रहिवासी आहे, तर आमच्या भागात चांगल्या पद्धतीनं मोदी साहेबांचा विकास झालेला आहे. एकनाथ शिंदेंनी पण त्या माध्यमातून विकास झाला आहे. मोदी साहेबांनी
काय वाटतं आता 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 काय वाटतं, सरकार कोणाची यायला पाहिजे?
सरकार ही मोदी साहेबांची यायला पाहिजे, तर या देशाला गर्व होईल. कारण ते अभिमान आहे का देशाची प्रत्येक जी गोष्ट आहे ती चांगल्या पद्धतीने आज राजकीय सामाजिक दृष्टिकोन जर पाहिली तर अतिशय चांगल्या गोरगरिबांपर्यंत निधी जातात आणि लोक त्या पद्धतीने फायदा घेतात.
कुठून आले तुम्ही? कुठून आले? एक मिनिट, एक मिनिट.
संगमनेरहून आलो. संगमनेर.
अच्छा.
नांदणार तुम्हाला गाव.
काय वाटतं, आज पंतप्रधान नरेंद्र मोदी अहमदनगर शहरात येत आहेत आणि त्यांची सभा ऐकण्यासाठी आज तुम्ही इकडे आलेले आहात?
अहो, मोदीशिवाय पर्याय राहिला का देशाला आता? आता हे पाच एक जागा एकच आहे पंतप्रधानाची, 10 जण पंतप्रधान व्हायला लागले, कुठे ते काय पंतप्रधान व्हायला जागा आहे का? हा, एक शेळी 10 बोकडे चालेल का असं? ते तर नाही चालणार ते. मी म्हणतो ते एका जागेसाठी मोदीच पात्र आहे ना त्याला, कारण त्या माणसाने तेवढी कसरत करून दाखवली 10 वर्षामध्ये. हे यांच्यात भांडायचं, सत्यसत्य भांडायचं, एक सगळे चोर नाही देश लुटून खाला सगळा.
तुम्ही शेतकरी आहात का?
शेतकरी तर माझा पूर्ण बाप आहे शेतकरी, मा आज आहे शेतकरी, मी शेतकरी, आम्ही शेतकरी शेती धंदा करतो. पण हे काँग्रेसने सगळी वाट लावली ना 50 वर्षात.
ते तर म्हणतात की मोदींनी वाट लावली.
नाही नाही, आता काय लबाड आहे ना, लबाडच डबल जेवतो या देशामध्ये. जे खऱ्याला काय मिळत नाही, लबाडांना डबल जेवला. हे काँग्रेसवाले सगळे लबाड आहे, यांनी आतापर्यंत लबाडीत गेले. अहो आमच्या त्या निवडणुकीचं मग आमच्या अकोलेवाले बोलले ना, अहो या काँग्रेसने 40 वर्ष जेवढा निधी दिला नाही ना तेवढा निधी यांनी 10 वर्ष दिला भाजप शिवसेनेना.
कांद्याला भाव नाही, दुधाला भाव नाही म्हणे.
त्यांनी हे ना हे चढ उतार चालूच राहते हो. मग येणे का आतापर्यंत का दुधाला आणि शेतीला का फार उचलून घेतलं का? अहो मला सांगा, देश स्वतंत्र झाला त्या टायमाला 47 रुपये किलो, 47 रुपये तोळा सोनं होतं या काँग्रेसच्या ताब्यात असताना. आणि तुम्हाला माहिती आहे की पाहिलं ना शेवटचा गव्हर्नर लॉर्ड ज्याने तो जाताना या देशामध्ये 55 कोटी रुपये शिल्लक ठेवून गेला होता. देशाला दोषाला लुटायला येणारे इंग्रज हे जर जाताना 55 कोटी रुपये शिल्लक ठेवत्या आणि या 50 वर्षात या काँग्रेसवाल्याने एवढा देश फार विकून टाकलाय. यांच्या आता या लबाडाना आमचं गटुडं चोरी गेलं, पण लबाड आमच्या ध्यानात आला आता हा चोर तो. आता
बेरोजगारी वाढली म्हणे, तरुणांना नोकऱ्या नाही.
अहो या गोष्टी घडतच असतात. कारण काय होतं, पहिले मला सांगा, पहिले 40 कोटी संख्या होती, 40 कोटी, आणि आता मला सांगा तिथं 1.5 कोटीच्या 1.5 अब्जाच्या दरम्यान संख्या गेली. ही काय बाबी शलके आहे का? अहो यांनी ज्यांचे पोरं बंद करायचे त्यांचे नाही केले आणि दुसऱ्याचेच पोरं बंद करून टाकले, संख्या वाढत नाही. मग काय मला सांगा तुम्ही, हे हिंदूंचं आम्हाला आता त्या आमच्या रामायणामध्ये रामामुळे एक पत्नी एक नेहमी एक मानी, आम्हाला एकच बायको करायला परवानगी, आणि या बाकीचे लागत तेवढ्या बायका केल्या आणि मोकार संख्या झाली त्यांची. आणि कसं काय रोजगाराला कोण जबाबदारी घेईन मला सांगा तुम्ही.
बोजापूर पाण्याचं बोला, बोजापूर चूर बोजापूर.
मग मला आता सांगा, त्यांची संख्या त्या टायमाला ज्या टायमाला तेव्हा 7 कोटी संख्या होती, 4.5 कोटी संख्या होती मुसलमानाची. आता हे 22 कोटी कुठून आले पाहा सांगा ना तुम्ही. अहो इतिहास जर पाहिला ना तर भारत पाकिस्तानची वेळ होताना अशी आपली ठरवले की मुसलमानांनी पूर्ण पाकिस्तानात जायचं आणि हिंदूंनी भारतात राहायचं, आपला वाटप होईल. अहो हे पुन्हा असे ठेवले तर याच्या येतं आता मला दुसरे राज्य मागती नाही, याला ते काँग्रेसवाल्या जर साथ आली ना, मला वाटतं पुन्हा आहे ना पुन्हा दुसरा पाकिस्तान तयार करून देते काँग्रेसवाले.
काँग्रेसवाले.
काँग्रेस मग यांना काय मताची घेणं, यांना देशाची काय घेणं नाही. देशाची घेणं असं तर पाकिस्तानची फाळणी केली असते घेणे, मला सांगा तुम्ही. मग देशाची पाकिस्तानची फाळणी करायला कोण जबाबदार आहे? हेच पाकिस्तान जे भारताचे गुन्हेगार आहे ना, भारतीय फाळणीचे गुन्हेगार, ती याच्यामध्येच मोठा पंडित नेहरू, महात्मा गांधी यांनीच गोंधळ त्या टायमाला गोंधळ केला सगळा. तुम्ही नथुराम गोडसे इतिहास पाहा ना, नथुराम गोडसेला मारला म्हणून सांगायचं महात्मा गांधीला, पण नथुराम गोडसे महात्मा गांधीला का मारलं नथुराम गोडसेला विचारा ना तुम्ही. अशी एकच बाजू आपण पाहतो. आता जर देश नीट ठेवायचा असेल ना, आता मोदीला तुला पाहिजे, नाही ते काँग्रेसवाले ना आता देशाचं वाटोळ करून टाकतील.
बाबा तुम्ही कुठून आले?
आम्ही संगमनेरवरून आलो, तळेगाव गट. मोदीला निवडून आणण्याकरता आलोय, त्याच्याकरता या कामाकरता. हो काय भाव हा कमी जास्त होते, चालू त्याला काय करावं, हा त्याला इलाज नाही काही.
पण विरोधक तर म्हणतायत की मोदी सरकारने शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडले.
नाही नाही नाही, काय नाही, चांगलं केलं, कल्याण केलं, काय नाही. जाऊ काय वाऱ्यावर सोडले, काय खोटे, चांगले 60 वर्ष मस्त वारा भोगला.
मोदी सरकारच पाहिजे.
तुम्हाला काय वाटतं बाबा, तुम्ही कुठून आले?
मी संगमनेरच्या पुढे 25 किलोमीटर अकोल्यावरून आलेलो आहे. मी शेतकरी असून एक सामाजिक कार्यकर्ता सुद्धा आहे. तर मोदीचे जे धोरणं चालू आहेत भारताला, अख्ख्या जगात भारताचं नाव उज्ज्वल करण्याकरता भारताची दिशा दशा सोडून आता मोदी दिशा देतात, तेव्हा मोदीची आज भारताला जास्त गरज आहे.
तुम्ही कुठून आले?
आम्ही पाथर्डीहून आलो.
अच्छा, काय वाटतं तुम्हाला आता कोण होईल नगर दक्षिणेचा खासदार?
नगर दक्षिणाचे खासदार मॅडम मान्य श्री सुजयदादा विखे पाटील हे व्हावात आणि वरती देशामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांची वरती यावा या आम्हाला पहिल्यापासून अशी अपेक्षा आहे आणि व्हावात ते, जेणेकरून शासनाचं ते मोदी जर वरती असले तर सगळ्या सामान्य जनतेचा कार्यक्रम ते व्यवस्थित कार्यक्रम करणार ते.
दुसरे उमेदवार निलेश लंके ते म्हणतात की तो पाथर्डीच्या रस्त्यासाठी त्यांनी उपोषण केलं, तो रस्ता त्यांच्या माध्यमातून झाला, विखेंनी विकास केला नाही.
नाही मॅडम, हे सगळं खोटं आहे. हे सगळं आपला उड्डाण पूल नगरचं झाला, हे सुजयदादा विखेमुळे झालेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी ते गडकरी साहेब आलते, यांच्या नेतृत्वाखाली ते झालेलं आहे सगळं. यांनी सगळे दिल्लीपर्यंत जाऊन राजकारण केलेलं आहे.
आणि आपल्या नगरमध्ये, आपल्या नगर हे दादामुळे झालेलं आहे.
नारळ किती वेळा फुटलं?
नारळ 10 वेळा फुटून द्या, पण दादामुळे एकदाच झालं आणि गडकरी आलते.
किती किती वेळा नारळ फुटलं?
तीन ते चार वेळेस नारळ फुटलं, पण सुजय दादामुळे एक
आणि गोरगरीब जनतेचे सगळे लोक जे हॉस्पिटलमध्ये आज लोक आहेत ना, हॉस्पिटलमध्ये लोक आहेत ना, आज प्रत्येक तालुक्यातले लोक हॉस्पिटलमध्ये जे आहेत ना मॅडम, त्या एका पेशंटमुळं 10-10 लोक रातभर राहतात तिथं, खातेत सगळे, आणि तिथं खर्च काही नाही आहे. गोरगरीब जनतेसाठी तिथं खर्च आहे, पण तिथं त्यांना 1 रुपया लागत नाही.
सगळं जेवण फुकट आहे, सगळं फुकट आहे, सगळं व्यवस्थित आहे, सगळं सुजय दादामुळे आहे.
हा सगळे दादांमुळे हे सगळं,
एक मिनिट, काही
आणि सुजय दादाच पाहिजे ना आपल्याला.
आणि असे लोक वरती पाहिजे तर.
आणि भारतामध्ये नरेंद्र मोदीच पाहिजे. नरेंद्र मोदी एक बार.
एक मिनिट, आपल्या इथे काही महिला भगिनी आहे, आपण त्यांनी कुठून आल्या?
संगमनेरवरून.
अच्छा, काय वाटतं तुम्हाला?
आम्हाला वाटतं बा हेच यावा कंबळ.
हा, कमळ यावा.
हा मोदी त्यांनी धान्य धुन्य आम्हाला फुकट पुरवलं आतापर्यंत.
हा हा हा,
एवढंच मला पुढे बोलता येत.
बरं, धन्यवाद धन्यवाद. दादा, तू कुठून आला?
आम्ही पारनेर तालुक्यातून बोंद्रे या गावातून आलेलो आहोत.
बरं, काय वाटतं तुला, कुणाची हवा आहे आणि कोण बाजी मारेल?
हवा तर सुजयदादांचीच हवा आहे, 100% ते बाजी मारणार. आज जर पब्लिक बघितलं तर आजच या ठिकाणी सुजयदादांचा विजय झालेला आहे.
हा हा, पण तुमच्या पारनेरचे आमदार म्हणतायत की नगरमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा ठेवली गेली आहे, त्यामुळे माझा विजय निश्चित आहे असं लंके म्हणतायत.
नाही नाही, असं काही नाही.
हा
आमदार साहेब जे बोलतात त्यात काहीच तथ्य नाही.
हा हा
आज तुम्ही जी जनता आली आहे ती सुजयदादांच्या प्रेमापोटी या ठिकाणी आली आहे, त्याच्यामुळं आजच दादांचा विजय या ठिकाणी निश्चित झाला आहे.
हा हा,
त्याच्यामुळं आमदार साहेब तुम्ही अजून पुढल्या वेळेस आमदारकीलाच प्रयत्न करा असं मी सांगू इच्छितो.
हे बॉक्स मध्ये काय?
ते खास आम्ही आमच्या बागेतील आंबे मोदीजींना देण्यासाठी या ठिकाणी आणले होते, परंतु सर्वसामान्य कार्यकर्ता असल्यामुळं आम्हाला तिथपर्यंत जाता आलं नाही.
हा हा
सुरक्षा रक्षकांनी त्या ठिकाणी जाऊन दिलं नाही, ते बॉक्स बाहेरच ठेवलं.
हा हा
त्या मोदीजींसाठी मी या ठिकाणी आंबे आणले होते, केशर आंबे, परंतु मला ते देता आले नाही.
हा हा
सुरक्षा रक्षकांनी परवानगी नसल्यामुळे मला मोदीजींपर्यंत जाता आलं नाही.
हा, पण खरंच आंबेच आहे का याच्यात?
हो, तुम्ही उचकून पहा ना आंब्याचे. नाही नाही, पैसे पैसे काही नाही.
अरे अरे, थांबा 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 थांबा, त्यांचे त्यांना जाऊ द्या परत.
नाही, आता आपण हे लहान मुलं लहान आश्रमामध्ये
हे मोदींच्या नावाने आणलेले,
आपण आता हे ना
हे घरचे घरचे आहे का?
घरचे आंबे आहेत, आपण आता या ठिकाणी अनाथ आश्रममध्ये ते आंबे आपण त्यांना देऊन टाकणार आहोत.
देऊन टाकणार आहे. म्हणजे तुम्ही एक चांगलं काम करतायत.
हो, चांगला आम्ही सुद्धा दादांचंच काम करतो 100% आणि दादांचा विजय निश्चित आहे.
हा हा हा, धन्यवाद धन्यवाद. तुम्ही कुठून आले बाबा?
आम्ही नगरवर पाईपलाईन रोड.
हा, तुम्ही हे सगळं करून आणलं, घरून करून आणलं का?
हा, घरून करून आणलं.
काय वाटतं?
बाजार नाहीये मग आम्ही त्याच्यासाठी आलोय, प्रयत्न चालू. दुधाला बाजार नाही, दुधाला बाजार नाही, शेतीमालाला बाजारच नाही अजिबात. आम्ही फार सगळे थकलो, आम्ही येऊन येऊन सगळे कुणीकडे जावं. हा बोला त्यांचं काय.